तुम्हाला प्राचीन कोकण बघायला लांब लांब पर्यटक आलेले आहे. तर आपली सगळी पोरा टोरा, बाया माणसं, म्हातारे कोतारे सगळे तुझ्या पायाशी दर्शन घ्यायला आलेले आहेत. तर
ते पाहणार आहात पाचशे वर्षापूर्वीची कोकणी माणसं कशी राहत होती, त्यांची समाज रचना, ग्रामरचना, खाद्य संस्कृती, परंपरा कशा होत्या. गुहेतून येताना थोडंसं वाकून ये. हजारो वर्षापूर्वी समुद्र होता, त्यांनी त्याच्याशी युद्ध केले आणि त्याला चाळीस ते पन्नास किलोमीटर पाठीमागे ढकलले आणि ते कोकण प्रदेशाची निर्मिती केली. म्हणून या कोकण प्रदेशाला परशुरामांची भूमी असेही म्हणतात.
आपण आता प्राचीन कोकण इथे जात आहोत. हे बघू शकता तुम्ही, इथून एंट्री आहे. हां, इथे तुम्हाला तिकीट काढू शकता. इथे बघू शकता किती प्राईज आहे ती. पण प्राईस बघू इथे किती आहे. तिकीटची किंमत पन्नास रुपये किंमत आहे. प्राचीन कोकणमध्ये जाण्यासाठी इथून एंट्री आहे. हा एंट्री पॉईंट आहे. कुठे जायचं आहे तिकीट? व इथे तिकीट दाखवावं लागतं, मग तुम्हाला एंट्री देतात.
पाणी नाही घेतलेलं ना.
हा, इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. तर आपण इथून प्राचीन कोकणमध्ये एंट्री करत आहोत. बघू शकता खूप सारे पर्यटक आहेत सोबत.
ते झाडं वगैरे पण आहेत वेगवेगळी, त्यामुळे ते पण दाखवतात प्रत्येकाची माहिती दिली.
नमस्कार, मी निकिता प्राचीन कोकणमध्ये आपलं स्वागत करते. Konkan tourism development research centre ही आमची संस्था आहे आणि या ठिकाणी आम्ही पर्यटनातून रोजगार निर्मिती हा विषय घेऊन आम्ही इथे काम करत आहोत. विविध धार्मिक ग्रंथांचा अभ्यास करून आम्ही इकडे नक्षत्र बाग तयार केली आहे. प्रत्येकाच्या जन्म नक्षत्रानुसार एक वृक्ष आराध्य वृक्ष म्हणून मानला जातो. त्याची पूजा अर्चा केल्यास त्या व्यक्तीला धनसौख्य आरोग्य प्राप्त होते. बाहेर आम्ही बोर्ड लावलाय, तो जाताना पाहिलात तरी चालेल. जन्म नक्षत्रानुसार ते बघायचं म्हणतात, कारण याच्या भोवती जो दगडी कठ्ठा बांधलेला आहे याला कोकणी भाषेत पार म्हणतात. हा पार सुमारे चारशे वर्षापूर्वी बांधला गेला आणि हा पार जेव्हा बांधला गेला तेव्हा इथे पिंपळाचा रोप लावण्यात आलं. म्हणजेच हा पिंपळ सुद्धा चारशे वर्षापूर्वीचा जुना आहे.
लिहिलेली कविता कवी माधव यांनी शंभर वर्षापूर्वी लिहिली. चिपळूण येथे झालेल्या पहिल्या कोकण मराठी साहित्य संमेलनामध्ये या कवितेला कोकणची प्रातिनिधिक कविता म्हणून स्वीकारण्यात आली. या कवितेमध्ये कवीने कोकणच्या निसर्ग सौंदर्याचे वर्णन केले आहे. सह्याद्रीच्या तळी शोभते हिरवे तळ कोकण, राष्ट्रदेवीचे निसर्ग निर्मित केवळ नंदनवन. या कवितेमध्ये नंदनवन हा शब्द आला आहे. नंदनवन या शब्दाचा अर्थ आहे स्वर्गातील इंद्राची बाग. पुढे पाहणार आहात पाचशे वर्षापूर्वीची कोकणी माणसं कशी राहत होती, त्यांची समाज रचना, ग्रामरचना, खाद्य संस्कृती, परंपरा कशा होत्या. गुहेतून येताना थोडंसं वाकून ये. आपल्या पुराणात यांचा उल्लेख केलेला आहे की हजारो वर्षापूर्वी भगवान परशुराम होऊन गेले. त्यांनी संपूर्ण पृथ्वी जिंकून घेतली आणि जिंकून घेतलेली सर्व पृथ्वी त्यांनी दान केली. दान केलेली कोणतीही गोष्ट आपण वापरत नाही, परंतु त्यांना राहण्यासाठी भूमीची गरज होती. म्हणून आपण ज्या ठिकाणी उभे आहोत तिथे हजारो वर्षापूर्वी समुद्र होता. त्यांनी त्याच्याशी युद्ध केले आणि त्याला चाळीस ते पन्नास किलोमीटर पाठीमागे ढकलले आणि इथे कोकण प्रदेशाची निर्मिती केली. म्हणून या कोकण प्रदेशाला परशुरामांची भूमी असेही म्हणतात. हे ग्रामदेवतेचं मंदिर आहे. पूर्वी धार्मिक संस्था गाव नियंत्रित करत असे. गावातील सर्व गावकरी येथे एकत्र जमत असत. गावातील दोन व्यक्तींची भांडणे झाली तर संपूर्ण गाव येथे एकत्र येऊन गाव प्रमुख त्यांच्या समोर न्यायदान करीत असे. आणखीन एक
प्राचीन कोकण बघायला लांब लांबन पर्यटक आलेला आहे. तर आपली सगळी पोरा टोरा, बाया माणसं, म्हातारे कोतारे सगळे तुझ्या पायाशी दर्शन घ्यायला आलेलं आहे. तर कोणाची ढोपरा कोपरा दुखत असतील, कोणाला डायबिटीस झालेला असेल, कोणाची बायपास झालेली असेल, तर आता मी काय तुला सगळं सांगित राहत नाही आहे, पण जी काय त्यांच्या मागं इडा पिडा असेल, वाकडा तिकडा असेल, तर सगळं दूर कर रे महाराजा. होय, ह्यांच्यावर कोणी करणी केला नसेल, कोणी भुताटकी केला नसेल, कोणी देव घातला नसेल, तर तू सीमेचा रखवाली हायस, तर सगळं सीमेच्या बाहेर चिरडून टाक आणि इथं आलेल्या कोणत्या बी केसाला धक्का लाव देव नको रे महाराजा. ह्यांचीत कोणाला पोरगी भेटत नसेल, कोणाला पोरगा भेटत नसेल, कोण लग्नाचं अडकलेलं असतील आणि ज्यांची लग्न झालेली आहेत त्यांना चांगली पोराटोरा होऊ दे आणि त्या पोराटोरांचं लय डिग्री पर्यंत शिक्षण होऊ दे महाराजा.
पूर्वज यांचा खालील भाग हा मातीपासून बनवलेला आहे. हे ताशे एकशे दहा वर्षापूर्वीचे जुने आहे. वाजवणारे जर कसबी असतील तर त्यांचा आवाज एक ते दोन किलोमीटर पर्यंत जात असे. पूर्वी यांचा उपयोग संदेशवहन व धार्मिक कार्यासाठी केला जात असे. यांची अशी श्रद्धा आहे की हा देव त्यांच्यावर नियंत्रण ठेवतो, म्हणून याला शिमग्याच्या वेळी गाराणे घातले जाते. तसेच पशुबळी सुद्धा दिले जाते. हे वीरगळ आहे वीर लोकांचं प्रतीक चिन्ह. ज्यांना युद्धामध्ये वीरगती प्राप्त होते त्यांच्या स्मरणार्थ बांधलं जाते.
पूर्वी कोकणामध्ये बारा बलुतेदार पद्धत अस्तित्वात होती. म्हणजेच नाभिक, सुतार, चर्मकार, कासार हे लोकांना घरोघरी जाऊन सेवा पुरवत. त्या बदल्यात त्यांना पैसे नव्हे तर केवळ धान्य मिळे. म्हणजेच एका नाभिकाला एका कुटुंबातील पुरुषाच्या घरोघरी जाऊन केस व दाढी करण्यासाठी वर्षभरासाठी चार पैसे, म्हणजेच आत्ताचे हे खोत आहे. राजाचा गावातील थेट प्रतिनिधी म्हणजे खोत. धार्मिक आणि राजकीय बाबतीत पहिला मान खोतांचा. खोत गावचे प्रमुख असत. गावात न्यायदान करणे, महसूल गोळा करणे ही कामे खोतांची असत. ही खोतांची बायको आहे. कोकणी स्त्रिया सुंदर होत्या आणि शूरही होत्या, परंतु त्यांना स्वातंत्र्य नव्हते. माझघराचा उंबरठा ही त्यांच्यासाठी मर्यादा होती. खोतांची दोन मुले आहेत. ते आपला परंपरागत खेळ सोंगट्या खेळत आहेत. महाभारतामध्ये हाच खेळ धर्मराज आणि दुर्योधन यांच्यामध्ये द्यूत या नावाने खेळला गेला. जसं असायचं अगदी तसाच घर आम्ही इथे उभारला आहे. हिची चूल दिसते तिला कोकणी भाषेत पिरसा म्हणतात. ती सतत पेटती ठेवली जायची, कारण पूर्वी लायटर किंवा माचीस नव्हती. शेतकऱ्याच्या बायकोला जेव्हा स्वयंपाक करायचा असेल तेव्हा येथील दोन तीन निखारे घेऊन स्वयंपाकघरातील चूल ही पेटवीत असे. हा विस्तव विझला तर घरातून गारगोटी दगड ठेवलेले असत, त्या एकमेकांवर घासून विस्तव करावा लागत असे. शेतकऱ्याची बायको आहे ती शेतकऱ्याची मुलगी आहे. तो पाळणा आहे. पाळणा आम्ही शेतकऱ्याच्या घरात कायमस्वरूपी टांगून ठेवला आहे, कारण आमच्या शेतकऱ्याकडे दरवर्षी पाळणा हलत असे. उचल आहे, हिचा वापर कपडे सुकवण्यासाठी केला जायचा. इथे गौरी गणपतीचा सण दाखवलाय. की लाल मातीचे गणपती तयार करणे, उन्हाळा आला की मातीची मडकी तयार करणे. हे सफेद रंगाचे मडके आहे ते माडी काढण्याचे मडके आहे. कोकणात नारळाची झाडे खूप मोठ्या प्रमाणात असतात. त्याला नारळ येण्यापूर्वी एक कोय येते, तिला आडवा काप दिला जातो. बाजूने विशिष्ट प्रकारचा झाडपाला लावला जातो. तो पाला आतील माडी शोषून घेतो व थेंब थेंब गळणारी माडी हे मडके वरचेवर लावून त्यामध्ये साठवली जाते. माडी काढण्याचा व्यवसाय आजही भंडारी समाज करत आहे. व्यापार केला. या बंदरांमधून निर्यात होणाऱ्या वस्तूंमध्ये हस्तकौशल्याच्या वस्तू, तलम कापड, शंख शिंपले, दागिने इत्यादी वस्तूंची निर्यात हा वाणी करत असे. त्याच्या बदल्यात संपूर्ण जगातून भारतास सोनं येत असे. म्हणजेच भारताने जे सुवर्णयुग अनुभवले याची प्रवेशद्वारे कोकणची बंदरे होती.
हा सुतार आहे. हा सुतार सावंतवाडीचा सुतार आहे. सावंतवाडीतील लोकांचे लाकडावरील कोरीव काम हे जगप्रसिद्ध आहे. त्यांच्या काही हस्तकौशल्याच्या वस्तू तुम्हाला आमच्या हस्तकला विक्री केंद्रात पाहायला मिळतील. इकडे दरवेशी दाखवलाय अस्वलाचा खेळ करणारा, गारुड दाखवलाय सापांचा खेळ करणारा.
दरवेशी
पाचशे वर्षापूर्वी कोकणाची राजकीय परिस्थिती अस्थिर होती. बरेचसे लोक सैन्यांमध्ये होते. त्यांना लागणारी लोखंडी ढाली व तलवारी बनवून देण्याचे काम हा लोहार करत असे. याचं वैशिष्ट्य म्हणजे अजूनही कोकणात मराठा व खोत यांच्याकडे काहीशा वर्षापूर्वीच्या तलवारी आहेत. त्यांना अजूनही गंज झालेला नाही. दर दसऱ्याला त्यांची पूजा केली जाते. खोबरेल तेलाचा वापर जास्त प्रमाणात करत असत. हा तेलाचा घाणा आहे, याला खुंट असे म्हणतात. यामध्ये खोबरे घातले जाते. हे जे उभे लाकूड आहे याला कोकणी भाषेत लाट म्हणतात. या लाटेला हे आडवे लाकूड अशा तऱ्हेने बांधले जाते की जेणेकरून ही लाट उभी राहते. या ठिकाणी जोखडाला बैल बांधला जातो. आडव्या लाकडावर दगड ठेवून तेली स्वतः त्यावर बसतो व हे सर्व वजन घेऊन बैल गोल फिरवला जातो. त्यामुळे आतील खोबरे रगडून त्याचं तेल निघते. म्हणजेच पूर्वी तेल्याला पसा ते दीड पसा तेल काढण्यासाठी एक ते दीड तास मेहनत घ्यावी लागत असे. यावरून तुमच्या लक्षात येईल की पूर्वीचं जीवन किती कष्टमय होतं. पूर्वी प्रत्येक व्यवसाय हा जातीनिहाय करावा लागत असे. व्यवसाय निवडीचे स्वातंत्र्य नव्हते. म्हणजेच प्रत्येकाला आपापल्या जातीचाच व्यवसाय करावा लागत असे. म्हणजेच बांबूंच्या वस्तू बनवून देण्याचे काम हा बुरुड करत असे. ती फुलांची परडी आहे, सूप आहे आणि ही रोवळी आहे. हिचा वापर धान्य धुण्यासाठी किंवा आजही धार्मिक कार्यासाठी केला जातो. जेव्हा आपल्याकडे एखादे शुभ कार्य असते तेव्हा घरातील कुमारिका किंवा सौभाग्यवती स्त्रिया या रवळीमध्ये दिवा हातात घेऊन उभ्या असतात. शुभ कार्य पार पाडण्यापूर्वी हा दिवा विझला तर ते अशुभ मानले जाते. अजून आमच्या चाकरमान्यांचे दगडमातीच्या वस्तू असतात. ते जातणीसारखं दिसतंय त्याला घिरट म्हणतात. जातणीमध्ये धान्य दळून निघते तर घिरटामध्ये भात घातला जातो, तेव्हा अख्खा तांदूळ बाहेर निघतो व कोंडा बाजूला होतो. हे मोदक पात्र आहे, पुरण यंत्र आहे, याच्यामध्ये डाळ टाकली जाते व हे रॉड दोन्ही बाजूंनी गोल फिरवले जाते, त्यामुळे आतील डाळ ही वाटून निघते. हे शेवयाचं यंत्र आहे, लाकडी आहे आणि तो लोखंडी आहे. तो टिफिन बॉक्स आहे. दोन चमचे, खाली तीन जेवणाचे डबे आहेत आणि वरती तांबे आहे. दोन्ही बाजूंनी लॉक केलेलं आहे. बाजूला चहाची किटली दाखवले मोठी.
दगडी उखळ आणि मुसळ दाखवले. यामध्ये पूर्वी भाताचे पोहे काढले जात असत आणि इथे चमचे दाखवलेत लाकडाचे.
हे बघ कशा पाणी येते, कशा येते पाणी.
पूर्वी कोकणातील मुलींची लग्ने वयाच्या आठव्या किंवा दहाव्या वर्षी होत असत. तोपर्यंत हा कासार या मुलींना बांगड्या भरण्याचा कोणताही मोबदला घेत नसे. जेव्हा या मुलीचं लग्न होईल तेव्हा या मुलीचे वडील या कासाराला एक सोन्याचा दागिना देत असत. या व्यतिरिक्त कोणताही मोबदला या लोकांना मिळत नसे. म्हणजेच हा कासार या मुलीला आठ ते दहा वर्ष फ्रीमध्ये बांगड्या भरायचा. या पाणवठ्यावरती लहान मुले मासेमारी करण्यासाठी किंवा अंघोळीसाठी येत असत. स्त्रिया पाणी किंवा कपडे धुण्यासाठी येत. म्हणजेच ग्रामीण जीवनाचा मध्यवर्ती केंद्र हा आमचा पाणवठा. वरती कावल्या मांजर दाखवलंय.
खवल्याचा फोटो काढायला पाहिजे.
तो कावल्या मांजर म्हणजे काय माहिती आहे?
हा चर्मकार आहे. चामड्याच्या वस्तू बनवून देण्याचे काम हा चर्मकार करीत असतो. याच्या जोडीला आणखीन एक प्रसंग सांगते की जो पाचशे वर्षापूर्वी घडला.
गेला तो दुबईला बाबू.
इथून ऐंशी किलोमीटर अंतरावर मार्लेश्वर नावाचे देवस्थान आहे. एका पर्वतात एक मोठी गुहा आहे. त्या गुहेमध्ये एक शंकराची पिंडी आहे. याचं वैशिष्ट्य म्हणजे त्या गुहेमध्ये अजूनही जिवंत साप आहे. पूर्वी मार्लेश्वर देव हा एका गावामध्ये राहत होता. तेथील लोक हे वाईट मार्गाने वागू लागले. त्यामुळे शंकराचे पावित्र्य कमी होऊ लागले. शंकराला ते मान्य होणे शक्य नव्हते, म्हणून त्याने गाव सोडून जाण्याचा निर्णय घेतला.
नाही, ते काटे काटे असतात.
मकर संक्रांतीच्या आदल्या रात्री तो गावाच्या बाहेर पडला. गावाच्या बाहेर या चर्मकाराचे घर होते. चर्मकार गरीब होता, परंतु श्रद्धाळू आणि नीतिवान होता. शंकराने कोणत्याही जातीपातीचा विचार न करता त्याला मशाल दाखवण्याची विनंती केली. चर्मकाराने सुद्धा अतिथी देवोभव समजून त्याला मशाल दाखवण्यास सुरुवात केली. शंकराने आज ज्या ठिकाणी मार्लेश्वर आहे त्या ठिकाणी गेल्यावर शंकराने आपले खरे रूप प्रगट केले व चर्मकाराला दर्शन दिले व त्याला सांगितले की यापुढे मी याच ठिकाणी राहणार आहे. या गोष्टीला जवळजवळ पाचशे वर्षे होऊन गेली, परंतु दरवर्षी मकर संक्रांतीला शंकराची पालखी मूळ गावातून निघते. तिला मशाल दाखवण्याचे काम चर्मकाराचा आजचा जो वंशज आहे तो करतो. म्हणजेच मार्लेश्वर हे असे देवस्थान आहे की तिथे कोणताही जातीभेद मानला जात नाही. मार्लेश्वरचं बघणार असेल तर बघून.
हे बघा, इथे माहिती दिलेली आहे, तर तुम्ही वाचू शकता संपूर्ण माहिती. आणि इथे मार्लेश्वर मंदिर. चल, आतमध्ये काय दिसत नाही, अंधार आहे सध्या.
कृपा, तुम्ही एवढं थकून गेला ना, उद्या सकाळी लवकर मॅच असते.
इथे माहिती दिलेली आहे, तर तुम्ही वाचू शकता.
जा जा मी नाही येते.
धनगर आहे. धनगर या मराठी शब्दाचा अर्थ आहे की ज्याच्याकडे भरपूर धन आहे. पूर्वी हा धनगर समाज इतक्या दुर्गम ठिकाणी राहत असे की त्यांचा पहिला बस स्टॉप देखील दहा ते बारा किलोमीटर अंतरावर असे. हे लोक जेव्हा गावात येत असत तेव्हा त्यांच्या पायात चामड्यांच्या वाहना, खांद्यावर फाटकी घोंगडी आणि हातात घुंगरांची काठी अशा वेशभूषेत येत असत. असे असले तरी प्रत्येक धनगर हा आठ ते दहा म्हशी, शंभर ते एकशे पंचवीस गायींचा मालक असे. या सर्वांची विक्री करायचे म्हटले की त्यांची किंमत काहीशी लाखात जाते. एवढ्या धनसंपत्तीचा मालक हा धनगर होता. कोकणी लोकांचे राहणीमान साधे असल्यामुळे त्यांची राहणी सुद्धा अशी साधी होती.
इथे बकरीचं घर आहे, बघू शकता. हा, इकडे बकरी आहे.
हे खैराचं झाड आहे. याच्या आतील लाल रंगाच्या खोडापासून कात तयार केला जातो. पानामध्ये वापरतात तो कात.
या झाडापासून कात तयार होतो. खैराचं झाड आहे.
ही कातभट्टी आहे. हे जे झाड आहे ते तोडले जाते. त्याच्या आतील लाल रंगाच्या खोडाचे लहान लहान तुकडे करून पहिल्या चार मडक्यांमध्ये पाण्यासोबत उकळवले जाते आणि जो पाक तयार होतो तो पाचव्या मडक्यामध्ये एकत्र करून पुन्हा उकळवला जातो आणि तो पाक सावलीमध्ये सुकवून त्याच्या वड्या पाडल्या जातात. तीन चार महिने लागतात कात तयार होण्यासाठी. तिथे मुखवटे दाखवले, डोक्यामध्ये घालून फोटो काढणार असाल तर काढू शकता. तिथे हस्तकला विक्री केंद्र आहे, काही खरेदी करायची असेल तर करू शकता. शंख प्रदर्शन शेवटचा पॉइंट आहे, तिथून खाली एक्झिट आहे. झालं की या बाजूने पुढे जायचं.
हे बघा मंडळी, इथे मचान आहे.
लपून त्याच्यावरून चढून जायचं होतं ते हेच होतं ना.
ह्याच्यावर आपण चढून वरती झाडावर जाऊ शकतो. मोडणार नाही ना?
जातात ना वरती.
लिहिलं आहे काय?
नका जाऊ.
हे बघा, असं वरती जाऊ शकतो, थोडं रिस्की आहे. आणि इथून वरतून हा व्ह्यू बघू शकता. तर आपण खाली उतरतोय, रिस्क काय घेत नाही. <laughs> हे बघा, इकडे प्राचीन कोकण नमन मंडळ आहे. इथे तुम्ही मुखवटे बघू शकता. हे बघा मुखवटे.
हात काढ, हात सोड.
हात सोड मला, हात काढ, हात काढ, तू हात काढ. मला पकडू नको, मी पकडतो, मी पकडतो.
हा तुम्ही पकडून ठेवा. हा हात काढ बाबू,
सोड, हात काढ, हात काढ.
हात काढ, असा हात सोड.
हा बघा,
हा बाय.
असा हात कर, असा हात कर, असा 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 हात कर.
हा दहा तोंडी रावण.
इथे इथे फोटो काढ. हा पप्पाचा काढ.
क्रियांश आता कोण वळतोय? हनुमान.
सोड सोड.
हात सोड. अरे नाही तुला नेत आहे कोण.
हे बघ असं कर. हे बघ, हे बघ.
इथे तुम्हाला क्राफ्टच्या वस्तू मिळतील, तर तुम्ही बघू शकता इथे खूप सारे आयटम्स आहेत शोपीससाठी. इथे वूडमध्ये खूप सारे शोपीस आहेत, पाळणा आहे आणि इथे फ्रूट्स आहेत. काय घेतेस आहे?
ते लहान मुलांना दात येताना ते चावतात वगैरे.
हे आम्ही टिल्लीला घेतोय.
टिल्ली आणि पिल्ली.
हां, टिल्ली आणि पिल्लीला दोघांनाही घेतोय आम्ही. आणि इथे पुढे बघू शकता ते खूप सारे आयटम्स आहेत. ते वूडमध्ये बँगल्स पण आहेत, हे लहान मुलांना खेळण्यासाठी.
हे दोन
हे पण बघा. तुम्हाला काय परचेस करायचं असेल तर तुम्ही इथे प्राचीन कोकणमध्ये येऊन इथे परचेस करू शकता. चांगले चांगले शोपीस आहेत जे तुम्ही तुमच्या घराला डेकोर करण्यासाठी यूज करू शकता.
आणि इथे बघा लाकडी घाण्यावरचं तेल आहे. इथे लोणचे, भाजका मसाला पण आहे, मालवणी मसाला मसाला वगैरे आहे तिथे. ते लहान मुलांना स्कूलमध्ये यूज होऊ शकतं या सगळ्या गोष्टी. इथे पिगी बँक पण आहे. ही आपण वहिनींच्या शॉपवर बघितली होती. ते ए बी सी डी. हे बघा इथे खूप सारे आयटम्स आहेत, हे तुम्ही बघू शकता.
पेमेंट करेल.
हे लहान मुलांसाठी.
मातीचे
आणि हे आता आम्ही परचेस करतोय. काय काय घेतोय आपण?
सेम.
हे काय काय
हे चोखणी घेतलाय, म्हणजे लहान मुलांना दात येतात तेव्हा चोखतात ना ते.
अजून
आणि हा खुळखुळा.
कुळकुळा घेतला आम्ही पिल्ली आणि टिल्लीसाठी, दोघींसाठी आपण घेतलेलं आहे.
हा माहिती आहे. ही ह्याचे माती
मातीचे टेराकोटा.
मॅग्नेट वगैरे गणपतीचे कोकणचे.
बघा या साईडला मॅग्नेट्स आहेत असे. इथे फ्रूट्स,
ज्वेलरी बॉक्स कितीला?
हा दोनशे पन्नास.
इकडे ज्वेलरी बॉक्स आहे.
लाकूड फर्स्ट क्वालिटी.
वुडनमध्ये आहे ना सर्व.
हा पाचशे पन्नास आहे. क्वालिटी आहे.
हे बघा आम्ही हे परचेस केलेले आहे आता. हे कुळकुळा आणि हे दोन आयटम आम्ही घेतलेत आमच्या पिल्ली आणि टिल्लीसाठी. इथे आलोय तर काहीतरी आठवण म्हणून आपण घेऊन जात आहोत. आपण आता इथून पुढे जात आहोत. पुढे शंखनाद आहे, तिथे काय आपल्याला शूट करायला परमिशन नाही. तर एवढा प्राचीन कोकणचा परिसर आज आपण व्हिजिट केला आहे. खूप सारी माहिती मिळाली आपल्याला प्राचीन कोकणाबद्दल. हे बघा बॉर्डर ऑफ the village, हा ए सीचा परिसर आहे. इथे तुम्ही माहिती वाचू शकता. गावसीमा हे हा राखणदार. इकडे पुढे शंखनाद आहे. इथे छान छान माहिती दिलेली आहे, तुम्ही पॉज करून वाचू शकता. इथे शंखाचे प्रकार दिलेत आणि त्याबद्दलही माहिती दिली आहे. हा बघा हे शंख आहे, हा हा पूजेचा शंख आहे, त्याच्याबद्दल माहिती दिली आहे, ते तुम्ही वाचू शकता पॉज करून. हे बघा हे बघ. आणि इथे शंख प्रदर्शन आहे, आपल्याला काय शूट करायला आतमध्ये परमिशन नाही आहे. तर आता आपण इथेच थांबतोय आणि आतमध्ये जातोय. आता आपण प्राचीन कोकणामधून एक्झिट करत आहोत. खूप छान माहिती दिली. शंख प्रदर्शन पण बघितलं, खूप सारे शंख होते तिथे, खूप चांगली चांगली माहिती दिली. आणि आपण आता इथून निघत आहोत. संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत. इकडे कोळी आहे, नावाडी, आणि इकडे क्रोकोडाईल आहे, सिंधुसागर होडी आहे.
काय ते कोकम आणि आगळ घ्यायला इथे घेऊया ना कोकण मेवा.
रत्नागिरीत एंट्री केली ना, रत्नागिरीत एंट्री केली ना की आठवण कर, मग तिथे हे योजक आहे.
कुठे घेऊया बोलताय? हे मस्त केलं रे साखव.
फट्टी आहे ती फट्टी. काय?
इथे बघू शकता तुम्ही,
वर नाही करत.
हे वारली पेंटिंग, वॉलला वारली पेंटिंग केलेली आहे. आणि कोकणातलं जुनं घर. मंडळी, आता आपण प्राचीन कोकण इथून निघत आहोत. आतमध्ये खूप चा चांगले चांगले माहिती दिली आपल्याला, बघण्यासारखं होतं. पूर्ण प्राचीन कोकणाबद्दल त्यांनी माहिती दिली आहे. तर आता आपण इथून निघतोय. संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत आणि आपण आता इथून एक्झिट करतोय.